हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगलाही सुरुवात करते आहे आणि सकाळची ही सुरुवात माझी झालेली आहे. तर आज चला म्हटलं डेली व्लॉग आपले सुरू करूया, कारण की उन्हाळ्याच्या सुट्ट्याही मुलांच्या संपल्या आहे आणि आपल्या माहेरच्याही सुट्ट्या संपलेल्या आहेत. तर रोजच्या रुटीनला सुरुवात झालेली आहे. तर बघा, आता सकाळी उठल्या उठल्या आधी सर्व काही घरं दारं वगैरे मी सगळी काही झाडून घेत असते आणि व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला सांगू इच्छिते की मी गॅलरीमधून तर हॉलपर्यंतचं म्हणजे सकाळी उठल्यानंतरचं माझं झाडलोट असतं, कारण गॅलरीतून बाहेर हॉलच्या बाहेर मी कचरा काढत असते. त्याचं कारण असं की रात्रभराची जी पण काही निगेटिव्हिटी आपली साचलेली असते ती सर्व काही आपण कचऱ्याद्वारे बाहेर काढली पाहिजे असं तरी माझं मत आहे. त्यामुळे मी सकाळी गॅलरी, नंतर किचन, बेडरूम आणि मग नंतर लास्टला हॉलमध्ये कचरा नेते आणि मग त्यानंतर तो बाहेर काढत असते. तर तुम्हीही ते ट्राय करून बघा, कारण की आपल्या रात्रभराची जी काही निगेटिव्हिटी साचलेली असते ती सर्व काही कचऱ्याद्वारे आपण बाहेर काढू शकतो. नंतर दिवसभरामध्ये मग पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह. त्यानंतर सकाळचे सर्व काही भांडी वगैरे घासून घेतले. आहोंचा डब्बा सकाळीच दिलेला होता, त्यामुळे स्वयंपाक तर सकाळीच झालेला होता, त्याची भांडी वगैरे होती ती घासून घेतली आणि मग नंतर लागले किचन साफ करायला. सगळ्यात आवडतीचं काम म्हणजे माझा गॅस धुणं. मी आधीच्या म्हणजे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मला कामामध्ये जे काम आवडत असेल ना घरकामामधलं, तर ते किचन साफ करणंच आवडतं मला. किचनचा ओटा, गॅस वगैरे, टाईल्स वगैरे असतात ना ह्या समोरच्या, त्या साफ करायला माझ्या सगळ्यात आवडतीचं काम म्हटलं तर हेच आहे. तर चला आता गॅस वगैरे इथे स्वच्छ धुवून घेते आणि ही जी टाईल्स दिसते ना समोर, तर ही ना जितका हात पोचेल तितकं मी म्हणजे रोज धुते, पण मला वरती चढून म्हणजे गॅस ओटा आहे ना त्यावर चढून मला ती टाईल्स एकदा तरी धुवायची आहे, कारण 15 दिवसातून वगैरे मी ती धुवत असते, पण आता ऑलमोस्ट महिना झाला आहे मला ती धुवायला. कारण की कसं गावाला फिरणं, पनवेलला जाणं, माहेरी जाणं, यामध्ये किचनकडे थोडंसं दुर्लक्षच झालेलं होतं. तर आता परवाच्या दिवशी तर सर्व भांडी वगैरे तर घासून झालेली आहे, पण मग राहिला होता हा किचनच साफ करायचा. तर आता तो करून घेईल उद्या परवा वगैरे करून घेईल तो किचन ओटा सगळा काही साफ. किचन ओटा नाही, वरची टाईल्स जी दिसते व्हाईट कलरची टाईल्स आहे, तर ती खूप खराब होत असते. आपली जी फोडणीची वगैरे जी वाफ असते ती टाईल्सवर जाऊन बसते, मग टाईल्स सगळी चिकट होते, तर ती पण मला साफ करायची आहे. तर चला आता किचनचं काम तर झालेलं आहे आणि बाहेरची लादी वगैरे पण आता स्वच्छ करून घेते. बाहेरचा पोर्शन हा मी म्हणजे वॉचमॅन जरी झाडत पुसत असेल तरी पण मी माझ्या दारासमोरचा पोर्शन हा स्वतः धुवून झाडून आणि पुसून घेत असते. त्यानंतर किचनचं काम झालं ना, किचन ओट्याचं धुवायचं काम, भांडी वगैरे घासायचं काम झालं ना की लास्टला मी फरशी पुसत असते. कारण की ना कसं असतं की आपण भांडी वगैरे घासतो, किचन साफ करतो, तेव्हा ते सगळं पाणी, काही पाण्याचे शिंतोडे वगैरे खाली लादीवर किचनच्या पडलेले असतात. तर मग एकदा शेवटचं काम म्हणजे माझं असतं लादी पुसून घेणं.
कपडे वगैरे तर माझे आंघोळ झाले झाले वगैरे कपडे वगैरे सगळे धुवून घेत असते पहिल्यांदा सकाळी सकाळी. आणि त्यानंतर मग लास्टचं काम करते मी लादी पुसणं. शक्यतो सकाळी लवकरच लादी पुसण्याचा प्रयत्न करते, कारण की लादी पुसल्याशिवाय मला देवपूजा करायला आवडत नाही. सगळे घरदार स्वच्छ असले का मगच देवपूजा करायला मला आवडत असते. तर देवांसाठी नवीन बसणं घेतलं होतं, आधीचे बसणे खूप खराब झाले होते, म्हणून म्हटलं चला देवांसाठी नवीन बसणं घेते. तर बघा किती छान लाल लाल छान असं फ्रेश असं माझा देव्हारा वाटतोय. आणि मी इथे फक्त दिवेच लावत नाही, तर मी माझी बाकीची पूजाही इथं करत असते, पण ती शेअर करायला मला आवडत नाही, कारण की कसं शेअर करायचं म्हटलं तर कॅमेऱ्याचा अँगल वगैरे तो सेट करता करताच जातं. आणि मला म्हणजे पूजा ही मनापासून आणि मनेभावाने करायला आवडते, त्यामध्ये मला नाही वाटत की मी ते व्लॉगद्वारे म्हणजे शूट केलं पाहिजे. त्यामुळे मी फक्त बेसिक जे आहे रांगोळी वगैरे काढणं, दिवे वगैरे लावणं हेच तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तर मनापासून माफी की मी पूर्ण डिटेल माझी जी पूजा आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करत नाही. आणि देवपूजा झाल्यानंतर सगळ्यात आवडतीचं काम म्हणजे मला रांगोळी. रांगोळी पूर्ण म्हणजे झाली काढून देवाजवळ की मग मला असं वाटतं की मग मला प्रसन्न असं दिवसभर वाटत असतो देव्हाऱ्याकडे बघून. आणि कलर नव्हते ना रांगोळीचे, त्यामुळे मग मी हळदी कुंकू टाकूनच म्हणजे रांगोळी काढलेली आहे, कारण की असं म्हणतात की रांगोळी कोरी ठेवू नये म्हणून. तर बघा अतिशय असा प्रसन्न माझा देव्हारा मला वाटत आहे. ज्या ज्या वेळेस मी बेडरूममध्ये येणार आणि सॉरी माझा देव्हारा हा बेडरूममध्ये, तसं तर आम्ही बेडरूममध्ये झोपत नाही, पण रूम थोडे छोटे छोटे, त्यामुळे मला देव्हारा हा बेडरूममध्ये ठेवावा लागला. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी त्याचं कारण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की मी बेडरूममध्ये देव्हारा का ठेवलेला आहे असं. त्यानंतर मग देवाची देवपूजा वगैरे रांगोळी झाल्यानंतर आली आहे मी बाहेर देवा म्हणजे दारासमोर रांगोळी काढण्यासाठी, कारण की आहे ना हे सॉरी हां सेल्फी असल्यामुळे ना तुम्हाला स्वस्तिक उलटं दिसत असणार आहे, पण मी ते व्यवस्थित सरळ पद्धतीने काढलेलं आहे. हां, तर मी कुठे होते की दारासमोर रांगोळी आता जे म्हणजे भरपूर दिवस झाले गावाला होते, पनवेलला होते, जवळजवळ 8 दिवस म्हणजे माहेरी आणि 4 दिवस पनवेलला, तर असे काही दिवस मी नसल्यामुळे दारासमोर रांगोळी वगैरेही नव्हती. आणि कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये तर मी सांगितलंच की धूळ तर तुम्ही बघितलीच होती घरामध्ये किती सारी साचलेली होती, पण एका दिवसात सगळी स्वच्छता करणं एका दिवसात सगळं काही जमत नाही ना, त्यामुळे मग थोडं स्टेप बाय स्टेप सगळं काही मी आवरून घेत आहे. तर आता इथे माझी रांगोळीसुद्धा काढून झालेली आहे आणि माझा एंट्रन्स पण अतिशय प्रसन्न असा वाटत आहे. तर एंट्रन्सलाच रांगोळी वगैरे असली ना तर घरात येणाऱ्यांना पण दिवसभरामध्ये जे कोणी आपल्या घरात येत असतात ना त्यांना असं प्रसन्न असं वाटत असतं. तर आता इथे आमचे छोटू साहेब बघा आत्ताशी उठलेले आहे, झाले आता स्कूलला 2च दिवस राहिलेले शाळा ओपन होण्यासाठी. आणि त्याला मी थोडंसं लेटच उठवत होते, कारण त्याचं असं की त्याची स्कूल सकाळी 7:30 वाजताच असते ना, तर त्याला मी 6:30 6:45च्या दरम्यान सकाळी सकाळी उठून देत असते. तर म्हटलं चला बिचारायला 2च दिवस आहे आता झोपायला, त्यामुळे मग मी त्याला काही उठवलंच नव्हतं.
तर त्याचं त्याचं आवरून तो इथे रेडी झालेला आहे. तर माझं बघा इथे सगळं काही आवरून झालं होतं. तर महाशयांची रिक्वायरमेंट होती की त्यांना खायचा होता ढोकळा. तर आता इथे मी ढोकळ्याची तयारी करून घेत आहे आणि मी ह्या व्हिडिओमध्ये ढोकळा रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली नाही आहे, कारण की त्याचा स्पेशल व्हिडिओ घेऊन येणार आहे मी. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की माझा स्पॉन्जी स्पॉन्जी ढोकळा कसा तयार होतो, काय प्रमाण वापरते मी, कोणते म्हणजे काय प्रमाण घेऊन मी ढोकळा तयार करत असते. तर उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. मी ही जी रेसिपी आहे ती उद्या तुमच्यासोबत शेअर नक्की करणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. त्यामुळे स्पेशली म्हटलं या ढोकळ्याची जी रेसिपी आहे ती आपण उद्याच्या भागामध्ये शेअर करूया, हो की नाही? तर उद्याचा भाग बघायला विसरू नका. त्यानंतर बघा आता ढोकळा शिजेपर्यंत साहेबांचं चाललं होतं मला काहीतरी स्नॅक्स बनवायचं आहे, बिस्किटचा काय तो प्रकार बनवणार होता त्याचं त्यालाच माहिती आहे. ते त्यांनी घेतले मारीगोल्डचे 2 बिस्किट घेतले. त्याच्यानंतर मग त्याने काय घेतोय बरं, मध घेतलं, हां मध घेतलं, साखर घेतली. त्याच्यानंतर काय त्याचं चाललं होतं, त्याचं 2 दिवस झाले हे बनवत होता तो, पण आज त्याचं म्हणणं झालं की मम्मी माझं पण व्हिडिओमध्ये दाखव ना, माझी रेसिपी दाखव ना, असं त्याचं चाललं होतं. म्हणून म्हटलं चल बाबा दाखव तुझी रेसिपी काय बनवतोय ते. तर काय त्याने मारीगोल्डचे 2 बिस्किट घेतले, त्याच्यामध्ये लावले त्याने, काय लावलं इथे मध लावलंय, एकमेकांवरती चिपकून दिलेत अशा पद्धतीने, आणि वरती पण मध लावून त्यावर बहुतेक आता तो साखर टाकणार आहे. हां आता त्यांनी त्याच्यावरती साखर टाकलेली आहे आणि अशा पद्धतीने त्यांनी काय ते साखर बिस्किट म्हणून असं काहीतरी नाव दिलं आहे त्याला, हनी शुगर बिस्किट असं काहीतरी नाव दिलं आहे त्या बिस्किटला. आणि अशा पद्धतीने त्याचं बिस्किट आता हे रेडी झालेलं आहे. तर लहान मुलांनी जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, हे बिस्किट छान असतं, छान केलं आहे त्याने. मध तर काय अशा पद्धतीने मध तर आपल्या पोटामध्ये तर गेलंच पाहिजे ना. तर आता इथे बघा चाललंय मस्तपैकी बिस्किट खायचं काम आणि सुंदर झालंय, छान झालंय असं त्याचं म्हणायचं काम चालू आहे. तर बाबा चला आता बोलता बोलता सगळं झालंय माझं आवरून वगैरे घरातलं आणि फायनली आता मार्केटमध्ये आले भाजीपाला घ्यायला, कारण की 8 दिवसाचा एकखट्टीच भाजीपाला भरत असते. तर आमच्या इथेच हे जवळपासच मार्केट भरतं, तर तिथे मी आली आता भाजीपाला घ्यायला. भाजीपाला पावसाळा असूनसुद्धा प्रचंड असा महाग झालेला आहे. तर चला फ्रेंड्स, कसा वाटला आजचा व्लॉग? तर डेली रुटीनचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री Swami समर्थ.